मेन अधिकारी मॅनेज केला, हद्दपारी रोखली, धसांना अडकवण्याचा पुरेपूर बंदोबस्त झालाय. खोक्याची हद्दपारी का रोखली गेली? मेन अधिकारीच मॅनेज केला गेला होता का? सुरेश धस यांना डुबवायला धनंजय मुंडेंना आयतं कोलीत मिळालंय. राजीनाम्याच्या बदल्यात राजीनामा, बदनामीच्या बदल्यात बदनामी आणि कराडच्या बदल्यात खोक्या. हा खोक्या उर्फ सतीश भोसले मराठा नाही तर पारधी समाजाचा. हरिण, ससे, काळवीट, मोर मारायचा तर कराड माणसं मारायचा, फरक इतकाच. कराडला वाचवण्याच्या नादात मुंडेंनी मंत्रिपद गमावलं आणि सुरेश धसांनी आधीच खोक्याच्या विषयातून अंग काढून घेतलं. सलमान खाननं कधी काळी हरिण मारलं तर तो अजूनपर्यंत कोर्टाच्या फेऱ्या मारतोय आणि इथे हा बादशाह कित्येक हरणं काळविट मारून बसलाय तरी कुणाला कानोकान खबर नाही किंवा लागू दिली नाही. नेमकं घडलंय का? अजून आम्हाला म्हणजे आपल्या पोलीस डिपार्टमेंटला संतोष देशमुख यांच्या खुनातील आरोपी कृष्णा आंधळे सापडेना, तर इकडे खोक्या फरार होऊन बसलाय. लोकांना वाटतंय आता विषय सुरेश धस यांचा आहे म्हणून आम्ही विषय लावून धरेना. त्या लोकांसाठी सांगते, आम्हाला मुंडे काय किंवा धस काय, आमचा त्यांच्या बांधाला बांध नाहीये. विषयात दम असेल आणि धस हेच खोक्याचे आका होते हे जर तपासात समोर येणार असेल तर त्यावर आवाज नक्कीच उठवला जाणार. आता याच खोक्याची माहिती अशी मिळते की गेल्या वर्षभरापूर्वीच याच खोक्याला हद्दपार करण्याचा प्रस्ताव बीडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवला होता. मात्र अधिकारी काय प्रस्ताव मंजूर करेना. लोकांना प्रश्न पडतोय, खोक्याचं मटण या अधिकाऱ्यांकडे तर पार्सल जात नव्हतं ना? म्हणजे पहा, खोक्याविरोधात अनेक गुन्हे असल्यानं त्याला जिल्ह्यातून हद्दपार करावं यासाठी सप्टेंबर 2023ला बीडच्या पोलीस अधीक्षकांकडे प्रस्ताव पाठवला. तिथून तो आष्टीच्या उपअधीक्षकांकडे गेला. परंतु शिरूर पोलीस ठाणे हे बीड उपविभागात येत असल्यानं त्यांनी तो परत एसपींकडे पाठवला. मग तो बीड उपअधीक्षकांकडे पाठवून चौकशी केली गेली. सर्व अंतिम चौकशी करून हा प्रस्ताव बीडच्या एसडीओकडे गेला मार्च 2024ला. तेव्हापासून आतापर्यंत हा प्रस्ताव तिथेच कार्यालयात धूळ खात पडलाय. विशेष म्हणजे हा प्रस्ताव बीडच्या कलेक्टर यांनी सुद्धा मंजूर केला होता. मात्र एसडीओ यांना काय अडचण होती माहिती नाही. संतोष देशमुख आणि खोक्या यांच्या केसमध्ये एकच गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे सरकारी यंत्रणा. राजेश पाटील महाजन यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला पोचलं नसतं तर कदाचित आज जे घडलंय ते घडलं नसतं. जितके कुठल्याही क्राईमला हे पुढारी जबाबदार असतात तितकी सरकारी यंत्रणा सुद्धा जबाबदार आहे. नाहीतर विचार करा ना, या पोलिसांना, या अधिकाऱ्यांना अभय कोणाचं मिळतं? यांच्या मागे पॉलिटिकल ताकद असती तेव्हा सरकारी यंत्रणा नमते. बर, वरची नमली नाही तरी खालचे कॉन्स्टेबल, हवालदार, शिपाई यांना तर नमवलंच जातं. मग पुढे येतात PSI, DYSP आणि SP.
सगळ्यांमध्ये जर एक गोष्टीचा विचार जर केला तर संतोष देशमुख यांची हत्या घडण्याच्या अगोदरपासूनच पोलीस यंत्रणा या हत्येमध्ये ऍक्टिव्ह झालेली होती. संतोष देशमुख यांचं अपहरण झालंय याची माहिती धनंजय देशमुख यांनी पोलिसांना दिली, मात्र जाणून बुजून पोलिसांनी वेळ लावला. अपहरण झाल्यानंतर, हत्या घडल्यानंतर FIR नोंदवायला वेळ लावला. पुढे जाऊन चौकशीला आणखी वेळ घेतला. वाल्मिक कराडवर संशय होता. वाल्मिक कराड आणि त्याच्यासहित जे आरोपी होते यांना पळण्यासाठी याच पोलिसांच्या माध्यमातून वेळ मिळाला असंही बोललं गेलं होतं. पोलिसांनी सगळ्या गोष्टी सेफ करून ठेवल्या होत्या. विशेष म्हणजे केस कार्यालयामध्ये वाल्मिक कराड, कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांची ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी राजेश पाटील नावाचा PSI सुद्धा त्या कार्यालयात अवेलेबल होता. म्हणजे यांना सगळ्यांना माहिती पुरवणारा, यांचं प्रोटेक्शन म्हणून हा राजेश पाटीलच समोर येत होता का? आणि वारंवार सुरेश धस ज्या महाजनांचं नाव घेतात त्यांचाही रोल यात होताच. या पलीकडे जाऊन जेव्हापासून वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांची चौकशी सुरू झाली, मग ती चौकशी कधी पोलिसांकडे, कधी CID कडे, तर कधी SIT कडे गेली. सगळीकडेच वाल्मिक कराडची माणसं पेरली गेलेली होती. विशेष म्हणजे पोलीस स्टेशनला बदल्या होणारे सुद्धा जास्तीत जास्त वंजारी समाजाचे अधिकारी आणि तेच अधिकारी सुद्धा कुठे ना कुठे वाल्मिक कराडलाच मदत करणारे होते अशी ही माहिती तपासातून समोर येत होती. म्हणजे थोडक्यात काय, धनंजय मुंडेंचा वाल्मिक कराडला आशीर्वाद होता नव्हता हा पुढचा भाग असला तरी मात्र पोलिसांच्या मदतीशिवाय वाल्मिक कराड काहीही करू शकत नव्हता हेही तितकंच खरं. त्यामुळे पोलिसांनी जर वाल्मिक कराडला साथ दिली नसती तर आज हे सगळं घडलं नसतं. खोक्या केसमध्ये सुद्धा तेच घडतंय बघा. खोक्याच्या हद्दपारीचा प्रस्ताव हा कधीच बीडच्या SODकडे गेलेला आहे, मात्र त्या SODंना तो प्रस्ताव मंजूर करायला काय वेळ मिळेना. म्हणजे इथे सुद्धा मेन अधिकारी मॅनेज तर झाला नाही ना, हा पहिला प्रश्न तयार होतो. खोक्याचा आका कोण? लोक बोट करतात सुरेश धस यांच्याकडे आणि सुरेश धस म्हणतात हा पारधी समाजाचा आहे, याला हवी तेवढी अक्कलही नाहीये, याच्यावरती आणखी 2 गुन्हे तर मीच दाखल करायला लावले होते. हा फोन कॉलवरती मी त्याला बिलेटेड शुभेच्छा दिल्या असतील, 100% तुझ्या मागे आहे असं म्हटलं असू, पण या म्हणायच्या गोष्टी राहिल्या असं सांगून सुरेश धस यांनी या विषयातून सुरुवातीपासूनच अंग काढून घेतलंय. पण तो आपला कार्यकर्ता आहे हे सांगायला मात्र ते घाबरत नाहीये. विशेष करून छोट्या छोट्या गोष्टीतून खोक्याला डिफेंड करण्याचाही प्रयत्न करतात. जसं की हा गुन्हा 1.5-2 वर्षापूर्वीचा आहे, महिलेला छळल्याच्या प्रकरणातून हे काहीतरी घडलेलं होतं, हा विषय जुना झालेला आहे, तो आपल्याकडे नाहीये, तो तिकडे आहे, चौकशी लावावी. पण पुरावे शोधावेत, त्यामागे कोण आहे, काय आहे यावर सुरेश धस बोलत नाही. त्यामुळे डाऊट तर सुरेश धस यांच्यावरती सुद्धा निर्माण झालेला आहे. असो, आता धनंजय मुंडेंना जितकं बदनाम केलंय तितकंच बदनाम धनंजय मुंडे सुरेश धस यांना का करणार नाही? जर खोक्या केसमध्ये दम निघाला तर धनंजय मुंडे सुद्धा सुरेश धस यांना सळो की पळो करून सोडतील असं बोललं जातंय. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. खोक्या असो किंवा कराड असो, दोघांचेही आका व्हाईट कॉलरवाले नेते तर नाहीत ना? याबाबतही जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.